सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाच्या निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली असून अंदाज आडाखे, दावे प्रतिदावे यामुळे जो जीता वही सिकंदर अशी एकूणच स्थिती निकालाबाबत दिसून येते.
लोकशाहीचा उत्सव मानल्या जाणाऱ्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल हा मंगळवारी चार जून रोजी जाहीर होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा केंद्रात निर्विवाद बहुमत मिळवून भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी हॅट्रिक करणार की राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडी ही मोदींचा विजयी रथ रोखण्यात यशस्वी होणार याकडं तमाम देशवासियांचं लक्ष लागून राहिलं आहे. निवडणूक पूर्व निकालांनी संपूर्ण वातावरण ढवळून काढलं असून सलग तिसऱ्यांदा विजय मिळवून सत्तेत येत पंतप्रधान नरेंद्र मोदी ऐतिहासिक कामगिरी करणार का याकडं जगभरातील राजकीय धुरीणांचं लक्ष लागून राहिलं आहे. दरम्यान महाराष्ट्रातील निकालाकडं देशवासियांचं लक्ष लागलं आहे. केंद्रात सत्ता स्थापन करण्यात महाराष्ट्राची भूमिका अर्थात निकाल हे महत्त्वाचं योगदान देणारे ठरतात. त्यामुळं महाराष्ट्रातील स्थिती काय राहणार या संदर्भातही तर्कवितर्क लावले जात आहेत. महायुती पुन्हा बाजी मारणार की महाविकास आघाडी दे धक्का देणार या संदर्भात औत्सुक्य निर्माण झालं आहे. दरम्यान सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाच्या निकालाबाबत देखील कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांची, तर माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यातील लढत ही अत्यंत लक्षवेधी आणि प्रतिष्ठेची अशीच राहिली. सलग तिसऱ्यांदा विजय मिळवून सोलापूर लोकसभा मतदारसंघात आमदार राम सातपुते यांच्या माध्यमातून विजयाची हॅट्रिक करण्याचा दावा भाजप आणि मित्रपक्षांनी केला आहे. तर मागील दोन सलग पराभवांचा वचपा काढून आमदार प्रणिती शिंदे या मोठ्या मताधिक्यानं विजयी होऊन भाजपला पराभवाची धूळ चारणार असा विश्वास काँग्रेस आणि मित्रपक्षांकडून व्यक्त केला जात आहे. दुसरीकडे मतदारसंघात केलेली विकास कामं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सक्षम नेतृत्वासाठी जनता ही भक्कमपणे पाठीशी असल्यानं माढा लोकसभा मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर हे सलग दुसऱ्यांदा विजयी होऊन धैर्यशील मोहिते पाटील यांचा निश्चितच पराभव करतील असा विश्वास महायुतीकडून व्यक्त केला जात आहे. तर धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय हा एकतर्फी असून मोहिते पाटील यांच्या ताकदीमुळंच निंबाळकर हे मागील वेळेस विजयी झाले होते हे भाजपनं विसरू नये असा दावा महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून केला जात आहे. सोलापूरची लेक की उपरा उमेदवार असा सवाल करत मागील दोन खासदारांच्या निष्क्रियतेचा मुद्दा उपस्थित करत काँग्रेस आणि मित्रपक्षांनी भाजपवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला.
याला भाजपनं देखील ठोस उत्तर देत सुशीलकुमार शिंदे यांच्याकडं राज्य आणि केंद्रातील अनेक मोठी पदं असताना सोलापूरचा काय विकास झाला असा थेट सवाल करण्यात येऊन काँग्रेसला निरुत्तर करण्याचा प्रयत्न केला. भाजपमुळं गत दहा वर्षात सोलापूर शहर आणि जिल्ह्यात झालेली कोट्यवधींची विकास कामं, रस्ते, स्मार्ट सिटी, वंदे भारत एक्सप्रेससह आणि अन्य महत्त्वाची विकास कामं जनतेसमोर मांडत देश सुरक्षित आणि सक्षम ठेवण्याची क्षमता ही केवळ मोदींमध्येच आहे हे मांडण्यावरही भाजपनं विशेष भर दिला. या संपूर्ण पार्श्वभूमीवर बाजी कोण मारणार, मंगळवारी विजयाचा गुलाल कोण उधळणार या संदर्भात तर्कवितर्क आणि पैजा लावल्या जात आहेत. गल्लोगल्ली आणि चौका चौकात केवळ आणि केवळ निकालाची चर्चा सुरू आहे. काही एक्झिट पोलचे निकाल हे प्रणिती शिंदे यांच्या बाजूनं तर काही राम सातपुते यांच्या बाजूनं येत असून सोलापूरच्या लेकीला की भाजपच्या रामाला मतदार राजा स्वीकारणार हे मंगळवारीच कळणार असल्यानं अनेक जण देव पाण्यात ठेवून बसले आहेत. दरम्यान जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा प्रशासनानं मतमोजणीसाठी जय्यत तयारी केली असून पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस प्रशासनानं देखील संपूर्णपणे सज्जता आणि सतर्कता ठेवली आहे.